जाधव पाटील परिवार आणि शिंदे पाटील परिवाराच्या उपस्थित मान्यवरांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. लग्न सोहळ्यामध्ये आनंदाचा क्षण असतो, हा नवदाम्पत्यांसाठी असतो, पण आजच्या दिवसाचा आनंद हा बसलेल्या सगळ्या लोकांसाठी आहे. हा लग्नाचा आनंद फक्त जाधव आणि जाधव परिवाराने आणि यांनी लुटला असता, पण आजचं शुभमचं लग्न असं ठरलं की सगळ्यांना बसलेल्यांना आनंदाची बातमी, आनंदाचा शब्द सगळ्यांच्या कानावर पडला. हा सगळ्यात मोठा सोहळा आजचा आहे आणि आजच्या सोहळ्याला जमलेले उपस्थित मान्यवर सगळ्यांना धन्यवाद. नवदाम्पत्यांचं वैवाहिक जीवन जगत असताना एका काळ्या आईची सेवा करणाऱ्या, गरिबीतून परपंच उभा करणाऱ्या एका काळ्या आईची सेवा करणाऱ्या वडिलांचा हा एक मुलगा आहे. तो मुलगा एक व्यावसायिक आहे. जाधव परिवार दोन्ही कुटुंब काळ्या आईची सेवा करणारी, गरिबीची जाण ठेवणारी आणि माणसामध्ये मिसळून वागणारी दोन्ही कुटुंब आहेत. दोन मुलाचं घर बांधल्यानंतरच लग्न करायचं असं निश्चित झालं. तो लग्न त्याला श-, चार वेळा म्हटलं, अरे करून टाक करून टाक, थांबण्यात मजा नाही. तो म्हणला घर झाल्याशिवाय करायचं नाही. ते घर पूर्ण झालं आणि लग्न इतकं यशस्वी झालं की आपल्यालाही आपलं काम पाहिजे होतं ते मिळालं. म्हणजे तो थांबल्याचा आपल्याला फायदा झाला. आणि आणि म्हणून या नवदाम्पत्याने एक काळ्या आईची सेवा करणारं कुटुंब आहे. आता जास्त बोलण्यापेक्षा वेळ जास्त झाली. फक्त यांच्याकडे एक आपल्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू आले नाही पाहिजे, आपल्या वागण्यानं आईवडिलांची मान कधी खाली नाही झाली पाहिजे, आपल्या शूरांना कधी कलंक लागला नाही पाहिजे आणि आपल्याकडून सतत घरातल्या आईवडिलांची, गोठ्यातल्या गाईची, काळ्या आईची आणि समाजाची सेवा घडत राहिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपलं आचरण धर्मनिष्ठ आणि धर्मासाठीच असलं पाहिजे. एवढीच त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर आशीर्वाद होणार नाही, डायरेक्ट मंगलाष्टक होतील नॉनस्टॉप.